हिंदू जनजागृती समितीतर्फे विविध मागण्यांसाठी जळगाव शहरातील शिवतीर्थ मैदान येथे आज दिनांक 19 जून रोजी सकाळी 11 वाजता आंदोलन करण्यात आले. याबाबतची अधिक माहिती अशी की, हिंदू जनजागृती समितीतर्फे आपल्या विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आले असून महाराष्ट्र शासनाने वक्फ बोर्डाला दिलेले 10 कोटी रुपयाचे अनुदान देण्याचा निर्णय मागे घेण्यात यावा, तसेच हिंदू देवी देवतांची विडंबना करणाऱ्या नेटफ्लिक्सवरील महाराजा या वेबसिरीजवर निर्बंध घालण्यात यावे, या विविध मागण्यांसाठी हिंदू जनजागृती समितीतर्फे शिवतीर्थ मैदान येथे आंदोलन करण्यात आले. यावेळी हिंदू जनजागृती समितीचे जिल्हा समन्वयक प्रशांत जुवेकर व हिंदू राष्ट्र समितीचे पदाधिकारी गजानन तांबट नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
शिवतीर्थावर आज समस्त हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने हिंदू राष्ट्र जागृती आंदोलन करण्यात येत आहे. एक म्हणजे नुकतंच राज्य शासनाने 10 कोटी रुपयांची जी खैरात आम्ही म्हणतो की जी वकफ बोर्डावर केलेली आहे. मुळात आमची मागणी आहे की वकफ बोर्ड किंवा हा वकफचा कायदा हा पूर्णपणे असंवैधानिक आहे. या संदर्भातल्या याचिका सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे. याचे जे काही नियम आहेत हे नॅचरल लॉच्या अगेन्स्ट आहेत. म्हणजे पूर्णपणे असंवैधानिक कायदा बनवलेला असताना अशा पद्धतीने सरकारी तिजोरीतून सर्वसामान्य लोकांच्या कररूपाने आलेला पैसा हा वकफ बोर्डावर द्यायचा. मुळात भारतात आज तिसऱ्या क्रमांकावर वकफची संपत्ती आहे. पहिल्या क्रमांकावर भारतीय सेना, जवळपास 18 लाख एकर जमीन आहे. भारतीय रेल्वे दुसऱ्या क्रमांकावर आहे, 12 लाख एकर आहे. आणि भारतात 8 लाख एकरहून अधिक संपत्ती ज्या वकफकडे आहे, यांची स्वतःचीच संपत्ती एवढी असताना सरकारी तिजोरीतून यांना पैसे देण्याची आवश्यकता काय? हा पूर्णपणे सर्वसामान्य जनतेच्या पैशाची पूर्णपणे ही अयोग्य प्रकारे वापर आहे. त्यामुळे आमची पहिली मागणी आहे की हा निधी ताबडतोब थांबवावा आणि हिंदूंच्या भावनांचा अंत पाहू नये. त्याचबरोबर OTT platform हे काही मागच्या वर्षांमध्ये जे काही जाळं पसरलं आहे, ह्या प्लॅटफॉर्मवर अत्यंत स्वैराचारी पद्धतीने वेबसिरीज केल्या जातात. अश्लाघ्य भाषेत, आक्षेपार्ह, भारतीय संस्कृतीला काळीमा फासणाऱ्या अशा पद्धतीच्या वेबसिरीज असतात. त्यामध्ये हिंदूंच्या देवीदेवता असतील, श्रद्धास्थानं, संत असतील, आमचा गौरवशाली इतिहास असेल, हा तोडून विचित्र पद्धतीने दाखवला जातो. मागे तांडव वेबसिरीजवर उत्तर प्रदेशमध्ये गुन्हा दाखल झाला होता. अशा पद्धतीने वेबसिरीज आहे. आत्ताच नुकतीच आमिर खानचे चिरंजीव जुनेद खान यांची पहिली वेबसिरीज महाराज नावाची आहे आणि या वेबसिरीजमध्ये अशाच पद्धतीने हिंदू देवी संतांची विडंबना केलेली आहे. मुळात आंदोलन झाल्यानंतर पुण्यामध्ये 12 तारखेला आंदोलन झालं, सगळ्या संघटनांनी केल्यावर कर्णावती म्हणजे अहमदाबाद कोर्टाने त्याच्यावर बॅन आणलं आहे. पण अशा पद्धतीने आंदोलन केल्यानंतर बॅन आणणं यापेक्षा अशा पद्धतीच्या वेबसिरीज येऊच नाहीत.
म्हणून भारत शासनाने याच्यावर एक नियमावली बनवावी. OTT वेबसिरीजचा जो प्लॅटफॉर्म आहे हा एकतर सेन्सॉरखाली आणावा आणि एक कडक नियमावली बनवावी, जेणेकरून कुठल्याही समाज मनाचं मन दुखावलं जाणार नाही. या दोन मागण्या यासाठी आम्ही सर्व संघटना मिळून इथे आंदोलन करतोय. इथे हिंदू महासभा आहे, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आहे, वारकरी संप्रदाय आहे, विश्व हिंदू परिषद आहे, हिंदू राष्ट्र सेना आहे, हिंदू जनजागृती समिती, अशा सर्व संघटना एकत्रितपणे ह्या आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे.
या आंदोलनाचा विषय असा आहे की गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही बघत असाल की आम्ही वक्फ बोर्डचा काळा कायदा मुळातच नष्ट करावा यासाठी आम्ही विविध आंदोलनं, मोर्चे घेतलेले आहे. आमच्या राष्ट्र हिंदू जागृती सभेच्या माध्यमातून या विरोधात आवाज उचललेला आहे. कारण हा जो काळा कायदा आहे याला एक स्वतंत्र पार्श्वभूमी दिलेली आहे काँग्रेसच्या काळामध्ये की यांचा कायदा तोच, वकील त्यांचाच, आरोपी फक्त आपण असायचं आणि निर्णय त्यांच्याच बाजूने असतो. तर या विरोधामध्ये आपण बरेच वर्ष हे आंदोलन करत आहोत, पण आता हिंदुत्ववादी सरकार वरती आलेलं आहे आणि या वक्फ बोर्डाला नष्ट करण्याच्या ऐवजी त्याला 10 कोटीचं अनुदान देऊन त्या हिंदूंचा जनभावनेचा अक्षरशः पायदळी तुडवण्याचा आमचा एक आरोप आहे की याचा कुठेतरी विचार करून या वक्फ बोर्डाला जो 10 कोटीचा अनुदान देण्याचा निर्णय जो शासनाने घेतलेला आहे, तर हिंदूंचा विचार करून हा निर्णय त्वरित मागे घ्यावा.